THE NEWS LINE, अचूक वेधक.
भाजप किसान मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस रामकृष्ण वेताळ यांचा वाढदिवस कराड तालुक्यातील विविध मान्यवर, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कराड उत्तरमध्ये एकेकाळी भाजपची स्थिती तुलनेने कमकुवत असताना रामकृष्ण वेताळ यांनी परिस्थितीला आव्हान मानत पक्ष संघटन मजबूत केले. त्यांनी वाडी वस्तीवर जाऊन कार्यकर्ते जोडले, सामान्य नागरिकांशी थेट संवाद साधला आणि भाजपची भक्कम उभारणी केली. प्रसिद्धीपेक्षा कामाला प्राधान्य देणे हीच त्यांची कार्यशैली राहिली. आज कराड उत्तरमध्ये विधानसभा आणि लोकसभा निवडणुकांमध्ये भाजपला मिळणारे यश हे अचानक नसून त्यांच्या वर्षानुवर्षा मेहनतीचे फलित आहे. नियोजन आणि व्यवस्थापन कौशल्यामुळे त्यांच्या भूमिकेची दखल मित्रपक्षांसह विरोधकांकडून घेतली जाते. राजकारणासोबतच त्यांनी शासकीय योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावली. लाडकी बहीण योजना, बांधकाम कामगारांसाठी साहित्य वाटप, मुख्यमंत्री सहाय्यता निधी यांसारख्या योजनांचा लाभ गरजूंपर्यंत पोहोचावा यासाठी त्यांनी प्रत्यक्ष पाठपुरावा केला. किसान मोर्चा प्रदेश सरचिटणीस, बाजार समिती संचालक, जिल्हा उपाध्यक्ष, लोकसभा समन्वयक यांसारख्या विविध जबाबदाऱ्या सांभाळताना त्यांनी साधेपणा, संवादशीलता आणि कार्यकर्त्यांशी थेट नाते कायम ठेवले आहे. भविष्यातही कराड उत्तर आणि जिल्ह्याच्या विकासासाठी ते कार्यरत राहतील असा विश्वास यावेळी उपस्थितांनी व्यक्त केला. THE NEWS लाईनसाठी अमोल टकलेसह सुहास कांबळे, कराड.
THE NEWS LINE, अचूक वेधक.